सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे दोनशे अठ्ठावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता मंजू आणि विजय गावी गेले होते, चुलत दिराच्या पोराचा साखरपुडा होता म्हणून. मग सकाळ झाली आणि आता घरामध्ये कोणीच नव्हतं. अजय विजय शेतात गेले होते आणि मंजू केस विचारत होती. आणि या बाईनं मंजूनं कंगवा ठेवला खाली, तो खूप हक्काने ओढून घेतला आणि केस विचारत बसली. मंजू आता तिचं होईपर्यंत थांबली, पण ती कंगवा देईना. तिला वाटायचं मंजूनं म्हणावं की मला कंगवा दे असं म्हणून माझ्याशी बोलावं, पण मंजू तिचं होईपर्यंत वाट बघत होती. आणि आता ती मुद्दाम कंगवा घेऊन बाहेर गेली आणि आंबाड्याला लावून फिरायला लागली. आणि किती मस्ती होती ना अंगात. आणि मग मंजू सासूला वैतागून म्हणाली, आई मला केस विचारायचे आहेत, तिला मागा कंगवा आणि द्या मला. सासू म्हणाली, मनीषा अगं दे की तिला कंगवा. आणि ती आता टोमणे मारत म्हणाली, आपला आपला घेऊन यायचं की, भिकाऱ्यासारखं दुसऱ्याची घ्यायची काय गरज आहे. आणि आता मंजूला राग आला. ती घरात येण्याची वाट बघायला लागली. आणि मंजूनं तिचं मोठं मंगळसूत्र काढलं आणि पर्समध्ये ठेवलं आणि हातातल्या बांगड्या मागे सरकवल्या आणि तिथंच बेडवर मोकळे केस बांधले आणि बसली रागामध्ये. आणि मंजूसुद्धा रागात म्हणाली, खरं भिकारी कोण आहे ते दिसतंय सगळ्याला, जो दुसऱ्याला बोलतो तोच असतो. आणि झालं की त्या मनीषाला इतकंच पाहिजे होतं की मंजूने तिला बोलावं. आणि ती तावा तावानं पुन्हा आत गेली आणि मी भिकारी का, मला असं म्हणतेस, असं म्हणून मंजूच्या अंगावर हात उचलणार इतक्यात मंजूने तिच्या खाडकन कानाखाली लावून दिली. तसं त्या बाईनं गांडीचा गरगटा करत गोंधळ करायला सुरुवात केली आणि मला मारते मला मारते म्हणून म्हणून ती खूप अंगावर धावून आल्यासारखं करत होती आणि मंजूला नखानं ओरबाडत होती. पण मंजू तिला दूर दूर ठेवत होती स्वतःपासून. आणि आणखीन दोन तीन चांगल्या लांब हाताने तिच्या कानाखाली ठेवून दिल्या आणि पुन्हा माझ्या वाटत जाशील तर तुला डबऱ्यात घालीन असं म्हणाली. मग तिनं मंजूचा पदर पकडला आणि ओढला, पण आता मंजूनं तसाच पदर पकडला आणि घट्ट कमरेमध्ये खोचला. साडी पण निघली होती, पण काही हरकत नव्हती. गडी माणूस तिथं कोणीच नव्हतं. अजय विजय बाहेर होते आणि मंजूने तिचे केस पकडले आणि भिंतीकडे तिला ढकलली आणि पाठीत धपकन मूठ टाकली.
तशी तिला हुक भरली आणि आई ग म्हणून ओरडली आणि खूप पिसाळली ती. तरीही ती येडीबाई मंजूला मांजरीसारखी बोचकारायला लागली. तिच्या हाताला नखं तर खूप होती आणि मंजूला तिची नखं लागली. पण तिचा एकही फटका मंजूनं घेतला नाही. पोलिसी पर्सनॅलिटी असलेली मंजू एका हातानं तिचे हात अडवायची आणि दुसऱ्या हातानं टोला द्यायची. कारण आता मंजू पूर्ण सावध होती आणि पूर्ण प्लॅनिंगनं गेली होती. खूप मस्ती आहे ना तुझ्या अंगात, तर घे जिरवून असं म्हणून तिला थोडीशी हाणलीच आणि बेडवरच पालथी घातली. आणि थोडीशी हाणल्यानंतर मग सासू पळतच अजयकडे गेली, विजयकडे गेली आणि म्हणाली, बाया भांडायला लागल्या, पळ लवकर. तसा विजयच्या आधी अजय पळाला आणि तिला पकडली आणि ती धुमसत धुमसत म्हणाली, मला मारलं हिनं, मला मारलं. आणि मंजू म्हणाली, भाऊ मी तिला काहीही मारलं नाही, बघा तिचेच नख मला लागलेत, तिनेच मला बोचकरलं. आणि आता मंजूने एकही मारल्याची खूण नव्हती. ती काळी घूस होती, त्यामुळे तिच्या अंगावर किती पण जोरात लागलं तरी रट्टा आणि वन दिसत नव्हते, हाताचे वनही दिसत नव्हते. पण मंजूच्या गोऱ्या शरीरावर मात्र तिचं नख पटकन रक्ताळलेलं दिसायचं. आणि मंजू विजयला म्हणाली, अहो गाडी काढा, हिच्यावर ना मी केसच करणार आहे, हिनं माझ्यावर हल्ला केला. आणि ती बाई अजूनही मंजूवर धावून जायची आणि अजय तिला म्हणाला, ए बया गप्प बस चल. आणि ती म्हणायची, नाही तिनंच मला मारलं, आत्या तुम्ही बघितलं ना? आणि सासू म्हणाली, मी नाही बाई बघितलं, आता दोघे पण बोलताय आणि तूच तिला केस विचारत असताना कंगवा घेतलास की, काय गरज होती का तुला तसं करायची, तिचं झाल्यावर घ्यायचा की, तुझं होईपर्यंत ती गप्प बसली, पण तू तुझं झालं तरी तिला कंगवा दिला नाहीस, एवढं मात्र मला माहीत आहे. आणि तिला भिकारी तूच म्हणाली. आणि विजय मंजूच्या बाजूला येऊन उभा राहिला बॉडीगार्डसारखा आणि तिला म्हणाला, इतकी नखं लागली का तुला, आणि तरीही तू शांत बसली? आणि अजय समोर मंजू म्हणाली, अहो थोरलं जाऊ बाई आहेत त्या माझ्या, मी त्यांच्यावर कसा हात उचलू? आणि ती बाई म्हणाली, खोटं बोलते ही, खोटं बोलते, भाऊजी चिवचे पप्पा, तिनं मला मारलं.
आणि अजय म्हणाला, ए बिंडोक बाई, अगं तूच तिला बोचकारला आहेस, आम्हाला काही माहीत नाही का तू किती भांडकुदळ आहे, चल पटकन, असं म्हणून तिला घेऊनच गेला. आणि विजय मंजूला ओरडायला लागला आणि म्हणाला, तिनं तुला इतकी नखं लावली मांजरीसारखी आणि तू गप्प बसलीस. मंजू, मला तुझं हे आवडलं नाही, तू का नाही तिला फटके दिले? आणि मंजू हसायला लागली आणि मनीषाचा तिने केलेला सर्जिकल स्ट्राईक तिला आठवला आणि ती आणखीनच हसायची. आणि आता ती मनी एकट्या मंजूजवळ यायला नक्कीच घाबरणार होती. मग सासू म्हणाली, मंजू नक्की कोणी कोणाला मारलं गं, मी तर काही बघितलंच नाही. आणि मंजू आता ठणकावून सांगत म्हणाली, आई तुम्हाला माहीत आहे की मी कशी आहे, मी कधीच हात उचलणार नाही तिच्यावर, तिनेच मला बोचकारलं आहे आणि मी फक्त अडवलं माझ्या हातानं, नाहीतर तिनं मला मारलंसुद्धा असतं. आता मंजू सासूसमोर सुद्धा खरं बोलली नाही, कारण सासूवरती विश्वास ठेवू शकत नव्हती. तिच्या मनात काहीही राहत नव्हतं ना, म्हणून आज ना उद्या ती अजयजवळ खरं बोलणारच. आणि असे सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर या कानाचं त्या कानाला कळू द्यायचं नसतं. आणि इतकी हुशार तर होती मंजू. आणि तिने विजय इतका तळमळत होता तिच्या अंगावर मनीषाचं नख बघून, पण त्याला सुद्धा सांगितलं नाही की मीच तिला मारलं. तिच्या डोक्यात काय चाललंय तिच्या मनाला सुद्धा कळत नव्हतं. परफेक्ट प्लॅनिंग होतं तिचं. आणि तिचा केलेला हा सर्जिकल स्ट्राईक फक्त मंजू आणि मनीषात राहिला होता. ती मनीषा सगळ्यांना बोंबलून बोंबलून सांगत होती, तिच्या पोराला पोरीला सांगायची, पण तिच्यावर कोणी विश्वास ठेवत नव्हतं. काहीही झालं तरी आपली काकी संयमी आहे, ती असं कधीच करणार नाही हे त्यांना माहीतच होतं. आणि आपली आईच चुकते, कारण मंजूचं समजूतदारपणा आणि शहाणपण त्यांनी रात्रभर ऐकलं होतं. आणि मग आता असं त्यांनी गृहीतच धरलं होतं की मंजूनं चुकलंच, मंजूचं चुकलंच नाही. आणि मंजूला तर तेच हवं होतं, साप भी मरे और लाठी भी न तुटे. मग विजय आणि मंजू दुसऱ्या दिवशी पुन्हा कोल्हापूरला आले. तरी विजय खूप तळमळत होता आणि मनीषाला खूप शिव्या देत होता. मी माझ्या बायकोला अजून पाच बोटंसुद्धा लावली नाहीत आणि त्या बाईनं तिला हात लावला म्हणून तो चिडला होता. आणि सारखा म्हणायचा, मी आता स्वतः त्या बाईला हाणणार, आणि खूप शिव्या द्यायचा तिला.
आणि आता मंजूला पुढच्या परीक्षेची तयारी करायची होती आणि त्याच्या डोक्यातून हा विषय काढण्यासाठी आणि त्यानं तिला प्रोत्साहन देत राहावं म्हणून त्याला गुपचूप सगळं खरं सांगून टाकलं आणि म्हणाली, जानू तिने मला नाही, मीच तिला पालथी घातली आणि तुमचं स्वप्न पूर्ण केलं. आणि विजयला आता वाटलं की ती खोटंच बोलते, पण तिने त्याची शपथ घेतली आणि मग त्याला विश्वास बसला आणि म्हणाला, पण मंजू अगं सगळ्यांसमोर पालथी घालायची ना तिला, चांगलं सगळ्याला दिसू द्यायचं होतंच की, आणि चांगला अपमान झाला असता तिचा. आणि मंजू म्हणाली, इतरांसमोर झालेल्या अपमानापेक्षा तिचा स्वतःचा स्वतःच्या समोर अपमान झालेला खूप महत्त्वाचा आणि तिचा स्वाभिमान दुखावा हाच माझा हेतू होता. आणि तिला स्वतःला तर माहीतच आहे की मी आता सहन करत नाही आणि पुन्हा माझ्या नादाला लागायचं की नाही ते ठरवेल आणि तिचा विषय सोडून द्या. आणि हे ऐकून विजयला फार बरं वाटलं आणि आता तो सारखा हसायचा तिचा विषय काढून. आणि तिकडं ती मनीषा मंजूला शिव्या देत होती आणि पुन्हा ती भेटली की मी तिला खूप मारणार असं म्हणत होती आणि खूप घाणेरड्या शिव्या आणि अश्लील शिव्या देत होती मंजूला. आणि ज्या दिवशी मंजू विजय घरी आले, विजयनं तिच्यावर खूप प्रेम केलं. आणि सकाळी उठून पुन्हा मंजूला थोडं तिचं पोट वाढल्यासारखं वाटलं. हल्ली व्यायामाला जातच नव्हती, कंटाळा करायची. आणि ती म्हणाली, जानू मला असं का वाटतं की माझं पोट वाढलंय? आणि खट्याळ विजय म्हणाला, अरे देवा, रात्रीच्या डोसमध्ये लगेच पोटसुद्धा वाढलं. तसं तिला अजून हसायला लागली आणि म्हणाली, जा तिकडे, काही पण बोलता. आणि मग इतक्यात बिल्डिंगच्या खाली आला की धारवाला, धार लावून देणार धार असं म्हणाला. आणि खट्याळ मंजूसुद्धा काही कमी आगाऊ नव्हती, छत्तीस गुणी जोडी होती ना, मग एकमेकांच्या तोडीस तोड बोललंच पाहिजे. आणि त्याला म्हणाली, आहो तुमच्या तलवारीला धार लावून घ्या. तसा तो खूप हसला. आणि आता विजय म्हणाला, मंजू अगं आई सांगत होती, पुन्हा त्या मनीषाचं नाव काढत होती आणि पोराचं लग्न जमना, विजय कसं करायचं, पोरगा इतका मोठा आहे की त्याला कुणीच पोरगी देईना. आणि आता मंजूला हसायला यायचं, पण कसं हसायचं ना, तसं चेष्टा केल्यासारखं वाटतं असं हसल्यावर, कारण ते पोरगं खाऊन पिऊन खूप मोठं झालं होतं, खूप सुदृढ. एखादी छोटी पोरगी किंवा कोणतीही त्याच्या अंगाखाली आली तर मरायची, त्यामुळे कोणतीच पोरगी त्याला होकार देत नव्हती, अगदी अडाणीसुद्धा नाही. आणि सासू मनीषाला शिव्या घालत म्हणाली, नुसती खाते आणि झोपते, त्या बाईचं कुठेच लक्ष नाही. ही मंजू कुठे कुठे लक्ष देते आणि किती करते, हिला कसं जमतं इतकं सगळं करून, सर्व्हिस करून.
आणि हिला घरी बसून जमत नाही का? अरे निदान पोरांवर तरी लक्ष द्यायचं की नाही? आणि उगीच लेकीला आणून ठेवले आणि त्या लेकीचा छोटा खोगा कडेवर घेती आणि नानू नानू करत फिरती. आजी होऊन सुद्धा तिला अक्कल नाही. आणि सासू अशा प्रकारे तिला शिव्या घालत होती. आणि मंजू म्हणाली, जाऊ द्या, काय करायचं आपल्याला, ज्याचं त्याचं बघून घेतील. मग एक दिवशी शनिवार होता आणि विजय तिला अचानक म्हणाला, मंजू तुला गावाकडे काही कागदं दिली होती, ती कुठे आहेत गं, जरा आण इकडे. आणि झालं, ती म्हणाली, अरे देवा, गाडीतच राहिली सीटच्या चेनमध्ये. आणि तो चिडला आणि म्हणाला, आई घालायला एका गोष्टीवर लक्ष द्यायचं नाही, सगळं मीच बघायचं का नुसतं? नुसतं बसूनसुद्धा गाडीत येणं होत नाही का? सतत माना टाकायच्या. गाडीतनं उतरताना सगळं घेतलं का नाही? आणि सगळं घेतलं का म्हणून विचारलं तर काही बोलायचं नाही, काही घ्यायचं नाही आणि घरी आल्यावर विसरायचं. आणि मंजू चिडली आणि म्हणाली, कशाला ओरडताय, काय पुन्हा घेता येत नाही का गाडीत जाऊन, इतकं काय बाबळ बुडली का तुमची, अशी तिच्या सा त्याच्यासारखंच ती म्हणाली. आणि त्यानं पुन्हा तिच्यावर जाळ काढायला सुरुवात केली पूर्वीसारखी. आणि मंजूला आता ते नाही आवडलं. इतक्या दिवसात तर त्यानं गोड बोलण्याची सवय लागली होती, जरासुद्धा तिरकं बोलायची सवय नव्हती आणि ती हर्ट झाली. तिनं नाश्त्यासाठी शिरा केला होता, तसाच ठेवला, पटपट साडी घातली आणि चालतच कॉलेजला गेली. पाठीमागं त्यानं स्वतःचा डबा भरला आणि गेला. आणि आता मंजू एकटी गेली म्हणून त्याला जरा धक्का बसला असेल. आणि पुन्हा आपण चुकतोय बायकोशी बोलताना हे मंजूने त्याला जाणवून दिलं. आणि दुपारी तो पुन्हा लाईनवर आला. मग मंजू मात्र त्याच्यावर चिडलेलीच होती. आणि इतक्यात पुन्हा खालनं चेन मला चेन, चेन बसवून घ्या चेन असं ओरडत आला. आणि तो तिच्याकडे बघून म्हणाला, कुणाच्या तोंडाला चेन बसवायची का चेन, तोंड लय बोलतं, बसवायची का चेन? आणि मंजू हसून म्हणाली, तुमच्याच तोंडाला बसवा, लय बोलतं तुमचं तोंड. आणि झालं. तो म्हणाला, मग पप्पी घेताना कसं उघडायचं असं म्हणून तिच्याजवळ आला, दोन्हीकडून दोन्ही गाल दाबले. पुन्हा तिचं तोंड माशासारखं चिंचोळं झालं आणि त्यानं तोंडात तोंड घातलं आणि मंजू हसायला लागली.